वासुदेव भाऊ, फोटो घ्या, कॅमेरा घ्या.
या सर्व गावातल्या मंदिरांसाठी मी भाऊ मंत्री झाल्याबरोबर वहिनींना भेटलो होतो, म्हणलं मला 50 कोटी रुपये लागतील माझ्या परिसरातील. तर 10 कोटी, 10-15 कोटीच्या फायली मंजूर झाल्या. मी तरी साधना वहिनीला सांगतो, थोडंफार बोला, तुम्ही आमदार खासदार होऊन जासाल. मग न बोलल्यामुळे मागे राहतात. तर नाही, नाही.
संगमेश्वर महादेव मंदिरासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मी हार्दिक स्वागत करते.
साधना वहिनींनी आपल्याला शुभेच्छा दिल्या आहे या मंदिरासाठी. गावातील इतर पंचक्रोशील मंदिरासाठी आवश्यक तो निधी, कारण भाऊंची भेटच होत नाही, भाऊ इतके कामात आहेत. भाऊंचा शुभ संदेश मी यापूर्वी तुम्हाला सांगितला आहे, त्यांनी या कार्यक्रमासाठी शुभ संदेश दिलेला आहे. यानंतर देवकाताई वगैरे थोडा अभंग म्हणतील.
हा, वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण हे जाणे जे यज्ञ कर्म. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, मुक्ताबाई की जय, पंढरीनाथ भगवान की जय, सोमेश्वर भगवान की जय.
अण्णा.
बसा.
ठीक आहे, तुम्ही एक मिनिट.
वरणाच्या बादल्या घ्या, पोळ्या घ्या. प्रत्येक पंक्तीला मिरवत राहा, माणसाच्या पंक्तीला वरणाची बादली घ्या. हा, शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पायी माझे. पानावर भात नाही तरी महिलांच्या पानावर भात देणे.
या वायरने तो माईक लाव.
देवी देवी बा विठ्ठला, दूध भात कालविला. देवी देवी बा विठ्ठला, दूध भात कालविला. पुरणपोळी समर्थाची, बाशी भाकर अनर्थाची. पुरणपोळी समर्थाची, बाशी भाकर अनर्थाची. देवी देवी बा विठ्ठला, दही भात कालविला. देवी देवी बा विठ्ठला, दही भात कालविला. देव मुख संगमेश्वर भगवान की जय. शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पायी माझे चित्ती, त्यांचे पायी माझे चित्ती, त्यांचे पायी माझे चित्ती. वाचे वदिता शिवनाम, तया न बाधे क्रोध काम, तया न बाधे क्रोध काम, तया न बाधे क्रोध काम. धर्म अर्थ काम मोक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष. वाचे वदता शिवनाम, तया न बाधे क्रोध काम, तया न बाधे क्रोध काम, तया न बाधे क्रोध काम. एका जनार्दनी शिव, निवारितै काळाचा भेव, निवारितै काळाचा भेव, निवारितै काळाचा भेव. वाचे वदता शिवनाम, तया न बाधे क्रोध काम, तया न बाधे क्रोध काम, तया न बाधे क्रोध काम.
किरण भाऊ, जगात भारी.
भगवान की जय.
Jalgaon Garjana चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा.
संगमेश्वर भगवान
एकच नंबर चॅनल जगात इकडे.
वाढणं कोणीही नेऊ नये. कैलास राणा श्री चंद्रमौळी.